पंढरपुरात विठुरायाचं VIP दर्शन बंद करण्यात आलेलं आहे. व्हीआयपी दर्शनासाठी समितीवर राजकीय दबाव येत असल्याच्या तक्रारीनंतर जिल्हाधिकाऱ्यांनी हा मोठा निर्णय घेतला आहे. दोन हजार दहा मधील शासन निर्णयानुसार सर्व भाविकांना एक समान दर्शन देण्याच्या सूचना देखील जिल्हाधिकाऱ्यांनी या समितीला केलेल्या आहेत. शासन निर्णयाचं उल्लंघन केल्यास कारवाई करण्याचा इशारा देखील जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेला आहे.
पंढरी नगरीमध्ये श्री पांडुरंगाचं आणि रुक्मिणी मातेच्या दर्शनाला येत आहे. आपण पाहतोय की दर्शन रांग ही गोपाळपूरमधील रिद्धी सिद्धी दर्शन मंडपाचे बाराही दर्शन मंडप भरून बाहेर जात आहे आणि निश्चितच माननीय पालकमंत्री महोदय, माननीय जिल्हाधिकारी महोदय, त्याचप्रमाणे समितीने निर्णय घेतला होता की VIP दर्शन बंद, त्याचा निश्चितच चांगला परिणाम दिसतोय. दर्शन रांग ही एकच असावी, सर्व भाविक भक्तांसाठी एकच प्रकारची रांग असावी, विशेष दुसरी रांग कुठल्याही प्रकारची निर्माण करता कामा नये. तसेच कुठल्याही प्रकारचं शुल्क न आकारता भाविकांना मोफत दर्शन.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.